वाट चुकलेल्या तरुणाला रस्ता दाखवण्याचा बहाणा करून आडबाजूला नेऊन धमकी देऊन गळ्यातील सोनसाखळी आणि कानातील बाळी जबरदस्तीनं चोरून नेणाऱ्या तिघांना पकडण्यात येरवडा पोलिसांना यश आलंय. आसिफ शेख, कुलदीप सिंग जुनी आणि मक्खन सिंग जुनी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अमित शिंदे यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे 14 जानेवारी रोजी मरकळ येथे गेले होते. तेथे रात्री जेवण करून पुन्हा चिंचवडला जात असताना रस्ता चुकले आणि लोणीकंदवरून 15 जानेवारी रोजी रात्री 1 वाजता येरवडा येथील चिमाघाट येथे आले. त्यांनी रस्त्यात उभ्या असलेल्या रिक्षा चालकाला चिंचवडला जाण्यासाठी रोड कोठून आहे असे विचारलं. त्यावेळी रिक्षामध्ये बसलेले एक जण मला त्या दिशेनं जायचं आहे, तुम्हाला रस्ता दाखवतो असं सांगून त्यांच्या मोटरसायकलवर बसला. त्यांना संगमवाडीच्या थोडे पुढे गेल्यावर गाडी बाजूला घेण्यास सांगितली. त्याचवेळी पाठीमागून रिक्षातून दोघे जण आले. त्यांनी जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडे सोन्याची साखळी आणि कानातील बाळी असा 85,000 रुपयांचा ऐवज जबरदस्तीनं चोरून नेला होता. येरवडा पोलीस ठाण्यातील तपास पथक या गुन्ह्याचा तपास करत होते. पोलीस अंमलदार विशाल निलक, अमोल गायकवाड हे पेट्रोलिंग करत असताना संगमवाडी रोडवरून रात्रीच्या वेळी येणाऱ्या लोकांना लुटणारे संशयित संगमवाडीत थांबलेले आहेत अशी बातमी मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे आणि त्यांचे सहकारी यांनी तेथे जाऊन संशयित तिघांना सापळा रचून पकडलाय. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी फिर्यादीच्या गळ्यातील चेन आणि कानातील बाळी जबरदस्तीनं चोरल्याची कबुली दिली. चोरलेली 75,000 रुपयांची सोन्याची चेन आणि 1 लाख रुपयांची रिक्षा असं एकूण 1,75,000 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला आहे.